राजकारण हा आपला केंद्रबिंदू ठेवायला पाहिजे. एक तारखेला सत्काराच्या बाबतीत माझ्याकडं सर्व आपला मित्र परिवार संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचा आला होता. त्यांनी सांगितलं का यावेळेस आम्ही तुमचा सत्कार संभाजीनगर औरंगाबादमध्ये ठेवणार आहेत. पुऱ्या जिल्ह्याचे नेते पाच पंचवीस माझ्याकडे आले. मी त्यांना सांगितलं का आपल्या तालुक्याच्या लोकांनीही तो ज्या ठिकाणी ठेवला जाईल त्या ठिकाणी यावं, कारण की मला त्यांनी बोलले आज तुमची मीटिंग आहे, तुम्हीही बोला. उद्या प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग परत जिल्ह्याच्या ठिकाणी होईल, त्या ठिकाणी स्पॉट ठरवला जाईल आणि एक लाखभर लोक तरी त्या ठिकाणी यायला पाहिजे अशी अपेक्षा त्या जिल्ह्याच्या नेत्यांची आहे. तर तो कार्यक्रम आपल्या तालुक्याचा असल्या कारणाने तालुक्याच्या लोकांनी ती जबाबदारी आपली पार पाडताना न चुकता, न कुठेही चर्चेला कोई दुसरा फाटे न फुटता त्याची तयारी करायची आहे. आणि ही तयारी करण्यासाठी तुम्हाला आपले संपर्क प्रमुख असतील, आपल्या गावाचे सरपंच असतील, गावाचे नेते असतील, गावाचे कार्यकर्ते असतील आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला एस एम एस जायला पाहिजे, त्याचीही दक्षता घ्या. कमीत कमी एस एम एस त्या त्याला गरीब कार्यकर्ता बी असेल त्यालाही जायला पाहिजे. श्रीमंताला द्या, त्याचा मला विरोध नाही आहे, पण गरीब कार्यकर्त्याला बी निरोप जायला पाहिजे याची दक्षता घ्या. कारण की गरीब आपल्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. फक्त आपण बोललो मी सरकार प्रमुखांना पाठवत असतात, सरकार प्रमुखांनी बी बोलायचं आणि आपण बी बोलायचं, परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या घरामध्ये सात आठ मतं तरी असतात.